नमो शेतकरी योजना सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. तर आता उद्यापासून नमो शेतकरीचा 8वा हप्ता, जे की 2000 रुपये, जे की आजपासूनच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. फक्त आता या शेतकरी बांधवांना व या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे व कोणाला इथं मिळणार आहे, कोणते शेतकरी अपात्र ठरलेले आहेत. उद्यापासून नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता सरकारचा मोठा निर्णय घेण्यात आलेला. तर आता 2000 रुपये जे की लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता बरेच जणांना SMS देखील इथं येत आहेत, तर तुम्ही स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे. तर आता कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेले आहेत, तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये 24 ते 48 तासांमध्ये इथं जमा होईल, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, कोणते शेतकरी वगळलेले आहेत, ते आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम नमो शेतकरी योजनेचा बरेच दिवसांपासून रखडलेला जो काही 8वा हप्ता आहे ते अखेर वाटपास सुरुवात. तर आता यामध्ये नागपूरमध्ये 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की उद्यापासून नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता म्हणजे आजपासूनच सुरुवात झालेली आहे. त्यानंतर यामध्ये ते आपलं अकोल्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, 2000 रुपये जमा झालेले आहे. अमरावतीमध्ये, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, तर या जिल्ह्यांमध्ये 2000ची जे काही रक्कम आहे ती जे काही दाखवल्याप्रमाणे 2000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये शेतकरी बांधवांच्या 8वा हप्ता नमो शेतकरीचा जमा होण्यास सुरुवात. आतापर्यंत आपण नागपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर बघितलेलं आहे. त्यानंतर इथे आपलं गडचिरोली, गडचिरोलीमध्ये सुद्धा पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर इथं सांगलीमध्ये 2000 रुपये जमा झालेले आहे. सातारामध्ये, पुण्यामध्ये, हिंगोली, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली. तर आता हे जे पैसे आहेत ते कोणाला मिळत आहे? ज्या शेतकरी बांधवांनी eKYC केलेली आहे PM किसानची, तर अशाच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. तर लगेच तुम्ही यादीमध्ये नाव आहे की नाही तपासून घ्या. नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता खात्यामध्ये इथं आलेला आहे. लगेच तुम्ही चेक करा की तुमच्या खात्यामध्ये आला की नाही. तर त्यानंतर जे येते आपलं यामध्ये नगर 2000 रुपये आलेले आहे. धुळेमध्ये सुद्धा 2000 रुपये जमा झालेले आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा 2000 रुपये आलेले आहे. जळगावमध्ये सुद्धा 2000 रुपये आलेले आहे. ठाणेमध्ये, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, रत्नागिरी झाल्याच्या नंतर आपल्या इथे सिंधुदुर्ग. तर या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 8वे हप्ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता हे जे पैसे आहेत ते उद्यापासून इथं जमा होणार आहे. तर आता उद्यापासून सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर उद्यापासून DBTच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात. आता जर तुम्हाला मिळालेले नसेल तर अशाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
उद्यापासून जे काही नमो शेतकरीचा 8वा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये उद्या सकाळपासून पैसे खात्यामध्ये जे की 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आता यामध्ये कोणाला पैसे इथे मिळणार आहे? सर्वप्रथम eKYC, मी पहिले सांगितले होतं की eKYC ज्यांची राहिलेली आहे तर त्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होणार आहे. त्याचप्रमाणे सातबाऱ्यावर नाव असणे आवश्यक आहे, म्हणजे बरेच जणांचे वारस असते तर ते वारसांना आता एकांनाच या योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. PM किसान योजनेच्या यादीमध्ये नाव, आता PM किसानची लिस्ट नवीन यादी इथं जाहीर झालेली आहे, तर त्या यादीमध्ये नाव आहे की नाही लगेच तुम्ही चेक करा. तर आता याचप्रमाणे जे की 2000 रुपये खात्यामध्ये इथं जमा होत आहे. ज्यांना कोणाला पैसे मिळालेले नसेल तर त्यांनी मोबाईल नंबर, बँकेचं पासबुक, ते ह्या तीन गोष्टी तुम्हाला आवश्यक आहे. खाते तुमचे ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे. काय आहे यामध्ये? बँक खाते ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे, आधार सेंडिंग असणे आवश्यक आहे, मागील हप्ते म्हणजे मागील 7वा हप्ता तुम्हाला मिळालेला असणे आवश्यक आहे. जर तुम्हाला जो काही नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता पाहिजे असेल तर. बरेच शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म मागच्या वेळेस भरले होते, अशांचे जे काही फॉर्म आहे तिथं काढून टाकलेलं आहे, म्हणजे अपात्र केलेलं आहे. तर आता कोणाला मिळणार नाही? तर आता या योजनेचा लाभ म्हणजे 2000 रुपये यामध्ये कोणाला मिळणार नाही, जे की नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता. यामध्ये सातबाऱ्यामध्ये नाव नाही, ज्यांचं PM किसानचे पैसे बंद झालेले आहेत तर अशांचे नमोचे सुद्धा पैसे तर बंद, खाते आधार लिंक नाही, eKYC PM किसानची eKYC नाही, बँक खाते चुकीचे आहे, मोबाईल नंबर अपडेट केलेला नाही, तर इत्यादी जे काही कारणं आहे या कारणामुळे तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता इथं दिला जाणार नाही. तर आता ही जी योजना राज्यातील शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत म्हणून चालवली जाते, तर दरवर्षी जे की तुम्हाला पहिला टप्पा 2000, दुसरा टप्पा 2000 आणि तिसरा टप्पा असे मिळून तुम्हाला वर्षाला जे की 6000 रुपये आणि PM किसानचे 6 असे मिळून तुम्हाला वर्षाला 12,000 रुपये दिले जाते. तर आता पैसे आले नाही तर तुम्हाला काय करायचं आहे? सर्वप्रथम तुम्हाला जर तुमचं आधार लिंक नसेल, eKYC पूर्ण असेल, खाते बंद पडलेले असेल तर अशाने CSC सेंटरला भेट द्या व तुम्ही घरबसल्यासुद्धा तुम्ही तुमची KYC करू शकता PM किसानच्या पोर्टलवरती जाऊन. तर आता जे की लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये इथं क्रेडिट होण्यासुद्धा सुरू झालेले आहे, तर तुम्ही दाखवल्याप्रमाणे स्क्रीनवरती. तर आता यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जे की जिल्ह्यांमध्ये यामध्ये नागपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, हिंगोली, नांदेड, परभणी, उस्मानाबाद, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, नाशिक, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तर या जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा जो काही हप्ता आहे ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की तुमच्या खात्यामध्ये आला की नाही. तर.